काकडी आता एका दिवस आड करून तोडावं लागतात.
झालं ना वाटलं ते म्हणलात की म्हणे नाही का काकड्या.
कुठं मला एक मुसकाडीत लावले.
हो, मारताना.
हा, पुन्हा खाता ना.
हम्म, पुन्हा चांगली खतान लागते.
हा, आम्हाला यायचे नाहीत का बाकी?
खा मग करून.
नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ बघा आंघोळ केली. इकडं माझं काय चालू आहे बघा इकडं. हे बघा, शेंगा शिजवली आहेत ह्याच्या आपल्या शेवग्याच्या, आणि आपल्याला bhaji करण्यासाठी. आणि बायको गेली तिकडं पाण्याला, इकडं चालू आहे पाणी तापा. मावल्या उठला आताच, आता आंघोळ करायची त्याला पण. मी आता केली आंघोळ. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इकडं भाजीतलं पाणी आटलं म्हणून आपण केला गॅस बंद. तर आता आपल्या इथं काही bhaji येत नाही, इकडे सगळं सामान आहे बघा ठेवलेलं. पण काय करायचं, आपल्याला bhaji येत नाही आणि केली तर पातळ होईल, त्याच्यामुळे आता वाट बघायची बायकोची. तर गेली पाण्याला, का येते काय माहिती. तर ह्याच्यामध्ये पाणी नाही म्हणून केले बंद आताच. तर शिजले का नाही बघू, थोडं दाबून शिजले आहे, बघू शकताय फुटायला लागले म्हणजेच शिजले म्हणायचं. आता असू ते कसं पण, कारण पाणी संपले म्हणून आपण केले बंद. आता केला हा करपून गेलं बघ, बघ
करपून गेला. खरं. पाण्यातून गेलं.
मग इतक्या तीन तीन घंटे झालं जाऊन बसली तिकडं.
बंद करायचं ना. पाणी पाणी.
हा पाणी पाणी.
दोन तुकडे.
तर उगं उगं म्हणलं करपून गेलं, पण करपलं नाही काही नाही बरं का. पाणी थोडंसं गाठले त्याच्यामुळे केलं बंद. तर चला मग आता मजा घेऊ तीच थोडी. मित्रांनो काय व्हायला माहिती का, आता गावामध्ये नाही बघा पाणी, तर त्याच्यामुळं सकाळी सकाळी पाण्याला जावं लागतंय. आणि आपल्या इथं सकाळी डबा लागतोय, तर त्याच्यामुळं लवकर उरकावं लागतंय. पण काय होतंय पाण्याला जाण्यामुळं तिकडं मग घरी कोण नाही आणि ते रानात राहते त्याच्यामुळं, आणि आम्ही हे लेकरच असतो घरी, तर त्याच्यामुळं हे पण जाते पुन्हा नंतर रानात, कारण पाणी नाही आपल्या रानामध्ये पाणी आहे आणि माळव पण आहे. तुम्हाला ते टोमॅटो हे दाखवलेत आपण. तर तिला म्हणलं पाणी आटलंय बघा, उगं उगं म्हणलं ह्याच्यामध्ये पाणी आहे उलच उगं. तर असू द्या. तर आता ती करीन bhaji आली आणि भाकरी. तर उगं म्हणलं पाणी आटले, आटले का पाणी झालंय म्हणून आता आणायचं पाणी. दोन तीन घागरी पाच वाजल्यापासून पहाटेच्या बसावं लागते तिकडे जाऊन. तीनच घागरी बघा, जास्त काही नाही, तीन घागरी आणल्या असत्या लय झाल्या. आणि पाणी कसं असतंय बाहेर, पाणी असलं तरी आणतातच आणि नसलं तरी आणावंच लागतंय की, पण असल्यावर तरी उलटी जमतंय. पण काय करतात की रोजच्या रोज उलटायचं आणि पळायचं पाण्याला. तर जाऊ द्या, त्यांचे त्यांचं काम त्यांनी, आपलं आपलं काम आपल्याली. तर तिला म्हणलं आता bhaji करून घे, तर bhaji करायची आता आणि भाकरी पण करायची अजून, अजून लय राहिले. पोरं आंघोळ पाणी घे ना, घे बरं पाटकून, उशीर होतोय पुन्हा. हे माऊली पाणी घ्यायला लागलं आता आंघोळीला. दाता घासावतं हा दात घाशी जा, दातच घासीत नाही तर लेकरं, त्याच्यामुळं सांगावं लागतंय सारखं सारखं. उरक पटापटा, हळूहळू घे, त्या दिवशी आणि पोळण नाही तर त्या हळूच. त्या दिवशी काय झालं, त्याला पाणी पोळालं होतं, कडक होतं. तर असं काय, चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ती. चला बघा तुमची तुमची घ्या जागा,
हो गेला गेला.
उरका पाटकून. इतका उशीर म्हणले आमची भाकरी का व्हायची, तर आम्हाला जायचं असते लवकर. पाच वाजता गेलेली आता आली आहे. हा सांच्याला जायचं, काम केव्हा करायचं आम्ही?
बारा वाजता.
हा बारा वाजता करायचं, तेरा वाजता करायचं. आम्हाला जावं लागतंय साडेसात वाजता, यावं लागतंय चार वाजता.
एक काम तीनदा.
एक काम काय तीनदा केलंय आम्ही?
हे काय हे?
काय bhaji करायची काय तीनदा करायची होय? पाण्याला का पाच वाजता गेलीस आणि आता आलीस? पाच वाजताच गेलीस ना
हो, पाच वाजता.
मग. तसंच असते बघा, पाच वाजता गेली आणि आताच गेली म्हणते असं. कारण पाच वाजता मी उठलो तेव्हाच पाण्याला जाऊन बसलेली होती आणि आली आता. आता इकडे चालू आहे bhaji. माऊली कुत्री मान कुठे उठलास का बाबा? पडला होतास की? बघा दात फत घासायची, उरक लवकर. आता इकडे चालू आहे bhaji
bhaji.
bhaji bhaji लवकर लवकर उरका, भाकरी करा, चपात्या नका करू आज, चपात्यानं उरकत नाही.
बा किती वाजले?
वाजाय साडेसहा वाजले, सहा वाजून सत्तावीस मिनिट व्हायलेत. दे बाबा कोथिंबीर ठोकाली.
गेले बाबा.
तर bhaji भाजीला टाकलं तेल,
किती मोठी आनंद
त्याला काय माहिती किती टाकायची ती. काय टाकलं ती?
मोहरी.
मोहरी जिरे. मुरका मावली दाता का साधी कर पट पट. शिजली का पण ती?
हिरवीच आहे.
हिरवी चाराची काय
करायचे.
मार मार एक मुसकाडीत लावलं.
हो, मारताना.
हा पुन्हा खाता ना.
हम्म, पुन्हा चांगले खतान लागते.
हा आम्हाला यायची ना का बाकी?
खा मग करून.
काय होईल बरं, आम्ही वाकड्या करू ह्याच्यावानी, भारताच्या नकाशावानी.
हो कर.
ते व वरलं करपून जाईल.
बसत चुलीवर तिथं.
हा तो असताना आम्ही आताच कशाला करावं?
चुलीवर बसत होता.
म्हणजे चुलीवर तसंच बसतात आम्ही.
फटकीला कपडे का आणायचे ते?
कशाला?
तिथे वाढदिवस आहे की आज.
मी कवा आणू आता?
येताना आणा फ्रॉक आणा दुकानात.
हा, कसला फ्रॉक मला नाही कळत.
हम्म, हे करा फ्रॉक.
कळ खाली कर्टन वरी हे खाली.
नुसता ते लाल धागा नव्हता का तसला आणा.
हा हा,
आजी म्हणली ना आणा कपडे तिला. क- काल आता जायचं होतं जनावर रानात, पुन्हा आंबे कुणी लेकरांनी तोडून नेले असते म्हणून गेली नाही.
कसला फ्रॉक ते ह्याला डुकडे गावाला गेलता तसला का?
धागा कसला बी आणा.
तसलाच का फ्रॉक? म्हणजे जागा का काय म्हणतीस?
फ्रॉक मध्ये धागा नुसता एक
हा, आणि कर्टन ती म्हणल्यावर लेडीज कर्टन.
करट म्हणल्या दोन असत.
हा, फ्रॉक लक्ष राहिलं तर बरं आहे.
हम्म
चार वाजता मला येताना
चार वाजता कमून नाही राहायचं.
ती कड्याच्या ह्याच्या राड्यामध्ये आम्हाला लक्ष राहत नाही. चालू फोन.
तुम्ही तिथून किती वाजता निघतात?
आम्ही तीन चार वाजता.
लेकराला लावते भाकरी घेऊन मला डाळ शेवाय भरायच्या, भाकरीची भाकर घेऊन
हा,
ते चाळायची डाळ पहाट्या काढल्याचं कसं काय म्हणते उठावं लागतं. उद्या अजून काकड्या तोडायच्या
काकडे आता एका दिवस आड करून तोडावं लागतात.
झाल्या ना वाटलं तुम्ही म्हणलात की म्हणे नाही त्या काकड्या
कुठं वाटलं मी म्हणलोय नाही. मी आहे का कवा येतोय मी? तीन दिवसात एकदा रानात येतोय मी, मला माहिती का? त्या दिवशी नव्हत्या लय मोठ्या पाहिल्या.
फवारल्या नाहीत म्हणून त्या किडक्या झाल्या आता.
मी त्या दिवशी नव्हतोच रानात. ते मी काय रोज असतोय काय तुमच्या रानाने? कवा एका बरेच टाइम भेटला तर येतोय रानामध्ये. मग तितक्या ह्याच्यात मी काय हे बसलो काय? मग त्या दिवशीच म्हणलं नाही दिसायला आता व्हिडिओ काढताना म्हणलं नाही दिसल्यात लय मोठ्या. तर त्याला बाजू फाजू दिलंस का लगेच पाणी ओतलंस?
दोस्त म्हणून
काय डोसक काय झाले जागेवरच आहे. भाजलं नाही काही नाही, तसंच पाणी ओतलंय.
तांब्यात पाणी आणणार. येळी कुणी काढली या
ए ती इळी ठोर वरी शिरण्यात आणि पाणी ती तांब्यामध्ये.
येळी ठोवर आधी.
उरक लवकर, इळी अडक वरी आधी कर. तर मित्रांनो,
तुम्ही साडेतीन वाजता जमून ना फोन लावा.
हो, पोरीचा वाढदिवस आहे म्हणून आज, तर वाढदिवसाचा व्हिडिओ टाकतो तुम्हाला उद्याच्याला बघायला. तिला आणायचा मग फ्रॉक. तर आता कसला असतो काय दुकानात गेल्यावर कळन केवढे देतात काय माहिती.
ते ह्यांचा नंबर असेल ना आणि बायको त्यांचा
कोणाचा? हा का
त्यांच्या ह्याच्यावर फोटो पाठवा.
ते कोणाचा?
त्यांच्या नंबरवर
हा, आणि त्याच्यापाशी मोबाईल नसतंय का? कड्यावर जाते किती?
आणि बायकोशी या मोबाईल.
बरं, तर त्याचा फोटो पाठवा म्हणा, बघू पुन्हा काय असला येईन तसला आणतो. किती लागतील पैसे?
बघा ना चांगला आणा.
चांगला तरी पाच हजाराचा.
हो दहा हजार.
हा, म्हणजे दहा दिवसाचं काम गेलं आमचं तिथंच. पाचशे रुपयाचं आणणार, पाचशे.
घर बांधायचे म्हणा दहा हजार काम.
हा, घर बांधायचे त्याच्यामुळं भानगड आहे सगळी.
आणि भाकरी पाटकून कर, ते आता येईन बघ.
करते माय बाकी.
हा तर मित्रांनो बघा आता इकडं चालू करायच्यात भाकरी, डबा झाला की आपलं निघायचं. तर bhaji तर केली बघा इकडं, bhaji कशी दिसते मस्तपैकी. तर असं ते आता चहा बी करायचा आहे, चहाचं सामान टाकायचं चालू इकडं. सकाळी सकाळी लवकर उरकायचं, ती बसतेत काही बी करीत. पाणी आणि गेले बसले तिकडे बसले.
हो, बसले.
हा दिसतंय का? मीठ टाकची ना भाजीत, ह्याच्यात चहात. हे आकावणी सर्प टाकला होता ना, हे करताय
चटणी टाक का मग?
चटणी नाही आका नाही टाकला होता निरमा,
निर्मा माहिती.
फेस यायला सारा पुन्हा. अण्णाने दुपारी आंघोळ बघ उठल्यावर
आणि रात्री.
पाच वाजताच उठत म्हातारं.
पाच वाजताच उठतोय, सवय लागलेली. तर काय झालं माहिती काय, एकदा आमच्या आजीनं पाहुणे आले आणि दिसत नव्हतं तेवढं लय, आणि चहा करायचा होता ते टाकलं मला सर्प म्हणजे निरमा, झाला फेस सारा. पाहुणे म्हणले काय हे आणले असलं फेस असं, हे पुन्हा मग कळालं की निरमा टाकलाय म्हणून मध्ये. असू द्या, तर तसं म्हणलं टाकताल काही मीठ पीठ. चालू आहे आता चहा बघा सकाळी सकाळी भाकरी बी ते तवा तापला लगे. तर काळा कवाना चहा प्यावा लागतोय टायमाला, त्याच्यामुळं तलप जात नाही.
हम्म तुम्हाला बोलत नाही.
हो और का तुम्ही नका लय झाके हाणू, झाक्या बाजरीच्या भाकरी करायच्या आता. आणि आपला डबा भरायचा रोजच्या आपलं निघायचं.
लक्ष्मण दाजी
माझ्या काही देणार नाही,
किरण कुठाने येताना दिलते म्हाताऱ्याला.
माझ्या देणार नाही. पाचशे दिले का हजार दिले का शंभर दिले, हा खर्चून टाकले.
तुम्ही खर्चून टाकले.
त्यावर देणार राहतोय.
हा माहिती असते तुम्ही खर्चले.
हा राहतंय. तर बघा इकडं केलाय कसला चहा, काळा काळा.
हे फुटगाड्या घालते कपड्याच्या सगळ्या.
पण काय होतं माहिती का, काळा बी चहा असला का तर टायमाला प्यावा लागतो, त्याच्यासाठी करायला लावला चहा. तसं तर करायचंच नव्हता गळा.
करायला लावलं
मग काय तर बस ओली ओली गरम पाणी प्यायल्यावर आपलं
गुळवणी प्या त्या गुळवणी
गुळवणी गुळवणी बस झाला, उलसाच मारा. तर या चहा प्यायला, मस्त काळा आहे, वाफा निघाल्या.
चिमाबाई आहेत ना त्या गुळवणी.
तर असू द्या, तर तुम्ही पण या चहा प्यायला आणि व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.